नमस्कार. इंदूने चोवीस तास हरिनामाचा गजर सुरू ठेवलेला असतो आणि तिने तो पूर्णसुद्धा केलेला असतो. खूपच अडथळे येऊनसुद्धा इंदूने हरिनामाच्या गजरमध्ये अजिबात खंड पडू दिलेला नसतो. त्यामुळे इंदूने सगळ्यांचं मन जिंकलेलं असतं. त्यावेळेला इंदू हरिनामाचा गजर पूर्ण करून दिग्रसकर वाड्यात येत असते. तेवढ्यात मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, थांब, तू माझ्या घरात पाऊल ठेवू नकोस. मुळात तुझी हिंमतच कशी झाली माझ्या घरात पाऊल ठेवायची? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. पहिल्यांदा माझ्या घरातून बाहेर हो. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी काय करताय तुम्ही? अहो तुम्हाला तिच्या कामाची काहीच जाणीव नाही का? अहो जरा तरी विचार करा तिच्या कामाचा. खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. वहिनी अहो किती वेळा सांगायचं तुम्हाला, नीट वागा नीट वागा, तरीसुद्धा तुमचं आपलं तेच वागणं. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं व्यंकट भाऊजी, पुरे झालं. मुळात मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. व्यंकट भाऊजी तुम्ही जे वागताय ते चुकीचं नाही आहे का? तेव्हा मात्र व्यंकट भाऊजी बोलतात, बस झालं, मुळात तुमचं वागणंच चुकीचं होत चाललंय. वहिनी तुम्ही इंदूचा एवढा रागराग का करता? का इंदूच्या मना इंदूबद्दल तुमच्या मनात नको तेवढा राग आहे? प्लीज प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता तर मला काही एक बोलायचं नाही. वहिनी प्लीज शांतपणे बाजूला व्हा. जर का तुम्ही शांतपणे बाजूला झालात तर बरं होईल, नाहीतर उगाचच गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र व्यंकू महाराज असं म्हणताच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं, मला तर तुमच्याशी बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काही करेन, कोणत्याही थराला जाईल, पण मी मात्र शांत बसणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झाला, आत्ताच्या आता या मुलीला घ्यायचं आणि इथून निघून जायचं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, कळत नाही का तुम्हाला तुम्ही काय वागताय ते? मुळात तुमचं वागणंच चुकीचं आहे आणि खरं सांगायचं तर मला तुमच्याशी वागायचंच नाही नीट.
त्यावेळेला लगेच मोठ्या बाई ऐकायलाच तयार नसतात आणि त्या इंदूला धक्काबुक्की करतात. शेवटी व्यंकू महाराजांचा राग अनावर होतो आणि व्यंकू महाराज पहिल्यांदा मोठ्या बाईंवरती हात उचलतात आणि ते मोठ्या बाईंना म्हणतात, खरंच मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. वहिनी, आज लहान तोंडी मोठा घास घ्यायला लावलात. खरं तर तुमच्याशी या पद्धतीने बोलायची इच्छाच नव्हती, पण तुम्ही मात्र ज्या पद्धतीने वागता ती पद्धत चुकीची आहे. खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्यामुळे खरंच मला खूप त्रास होतोय. प्रत्येक वेळेला तुम्ही चुकीचंच वागलात वहिनी. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं, मी चुकीचं नाही वागले तर तुम्ही आज तुमची पायरी सोडून वागलात. खरं तर तुम्हाला असं वागायची गरजच नव्हती आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नव्हती. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी मान्य आहे मी माझी पायरी सोडून वागलो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा वहिनी, तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात असं नाही का वाटत? मुळात तुमचं वागणंच चुकीचं होतं. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आजपर्यंत मी कोणत्याच गोष्टींना साथ दिली नाही, पण आज मात्र एकच सांगतो, इंदूशी जर का वाईट वागाल तर खरोखर माझा राग ओढावून घ्याल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला काही एक फरक पडत नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही सुधारणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी या बोलाय याबद्दल बोलायची अजिबात इच्छा नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी मला व्यवस्थित करायच्या आहेत, पण त्यासाठी काय करावं तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही शांत व्हा. मोठ्या बाई तुम्ही असं का वागताय? का तुम्ही स्वतः त्रास करून घेताय आणि आम्हाला सुद्धा त्रास करून देताय? प्लीज मोठ्या बाई तुम्ही शांत राहा ना, खरंच तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस, अगं या सर्व गोष्टींना तू कारणीभूत आहेस. खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तू असं का वागतेस? का प्रत्येक वेळेला आमच्या मध्ये मध्ये येत असतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज मोठ्या बाई समजून घ्या, मी तुमच्या मध्ये मध्ये येण्याचा प्रश्नच नाही. मोठ्या बाई तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता मला खरंच काहीच बोलायची इच्छा नाही.
काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मला तू या घरात नको आहेस. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे मोठ्या बाई, तुमची इच्छा आहे ना मी या घरात राहू नये तर मी नाही राहत, मी जाते बस. पण प्लीज तुम्ही स्वतःहून त्रास करून घेऊ नका. तुम्ही कशाला स्वतःहून त्रास करून घेताय? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, पुरे, तुझ्या सगळ्या गोष्टी पुरे कर, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तू सुधारणार नाहीसच. तुला जे पाहिजे तेच तू वागणार आणि मला तुझ्याशी या संबंधी काही एक बोलायचं नाही. आणि मुळात खरं सांगायचं तर माझी इच्छाच नाही आहे तुझ्याशी बोलायची. प्लीज तू आताच्या आता इथून चालती पड. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते आणि इंदू मोठ्याने बोलते, पुरे करा मोठ्या बाई, खरं तर तुम्ही आज स्वतःहून माझं कौतुक करायला पाहिजे होतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कौतुक? कसलं कौतुक? खरं सांगायचं तर कौतुक करण्याचा प्रश्नच नाही. अगं एक नंबरची नालायक आहेस तू. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बस झालं वहिनी, बस झालं. ती पोर बिचारी तुमच्याशी नीट बोलायचा प्रयत्न करतीये, पण तुम्ही मात्र खूपच तिरसटपणे वागताय. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी याला जबाबदार तुम्ही आहात. मुळात तुम्ही असे कसे काय वागू शकता तेच मला कळत नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही कधीच सुधारणार नाही. तुम्हाला याच मुलीची कायम बाजू घ्यायची असते आणि तुम्ही याच मुलीची कायम बाजू घेणार. मला तर कळून चुकलंय की तुम्ही कधीच सुधारणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. शेवटी मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता या सर्वच गोष्टी बंद करा आणि विषय थांबवा. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, व्यंकट भाऊजी आज तर तुम्ही तुमची लायकी दाखवलीत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाई जरा अतिच करतायत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.